बच्चुभाऊ कडू यांच्या उपस्थितीत साप्ताहिक विकास प्रहार न्यूजच्या प्रथम अंकाचे प्रकाशन सोहळ्याचं आयोजन. इचलकरंजी येथील साप्ताहिक विकास प्रहार न्यूजच्या प्रथम अंक प्रकाशन सोहळ्यानिमित्त विविध कार्यक्रमांचं आयोजन केलंय. या कार्यक्रमाच्या निमित्ताने शिव भीम महोत्सव दोन हजार चोवीस व महारक्तदान शिबिर, दिव्यांग मार्गदर्शन मेळावा तसेच आदर्श पत्रकारिता पुरस्कार, आदर्श शिक्षक पुरस्कार, कलारत्न पुरस्कार, कला गौरव पुरस्कार, खेलरत्न पुरस्कार, क्रीडा गौरव पुरस्कार, आदर्श सरपंच, उपसरपंच, समाजभूषण पुरस्कार, जीवन गौरव पुरस्कार, कला साधना पुरस्कार, काव्यभूषण पुरस्कार, साहित्यरत्न पुरस्कार, साहित्य गौरव पुरस्कार, वसुंधरा पुरस्कार, वृक्षमित्र पुरस्कार, सर्पमित्र परस पुरस्कार, आरोग्य सेवा पुरस्कार, वैद्यरत्न पुरस्कार, व्यावसायिक सेवा पुरस्कार, शौर्यरत्न पुरस्कार, स्वयंसिद्ध पुरस्कार, उत्कृष्ट चित्रकार पुरस्कार, उत्कृष्ट छायाचित्रकार पुरस्कार अशा विविध क्षेत्रात उल्लेखनीय कार्य करणाऱ्या मान्यवरांचा पुरस्कार वितरण सोहळा, त्याचबरोबर दहावी व बारावी विद्यार्थी विद्यार्थिनींचा अभिनंदन व सत्कार सोहळा आणि विविध विषयांवर व्याख्यानही होणार आहे. अशा या भरगच्च कार्यक्रमाचं आयोजन विकास प्रहार न्यूजच्या प्रथम अंक प्रकाशनाच्या निमित्ताने या कार्यक्रमासाठी माजी राज्यमंत्री व दिव्यांग मंत्रालयाचे जनक ओमप्रकाश उर्फ बच्चूभाऊ कडू यांच्या प्रमुख उपस्थितीत संपन्न होणार आहे. सदर कार्यक्रमाचं नियोजन स्वराज्य ग्राहक न्याय निवाडाचे संस्थापक अध्यक्ष दत्ता मांजरे तारदाळकर, साप्ताहिक लोकहिरा न्यूजचे संपादक गणपती शिंदे, प्रहार जनशक्ती पक्ष कोल्हापूर जिल्हा यांच्या वतीने करण्यात येत आहे. या कार्यक्रमास प्रमुख उपस्थिती म्हणून अनेक सामाजिक, शैक्षणिक, राजकीय प्रतिष्ठित मान्यवर उपस्थित राहणार आहेत. सदर कार्यक्रमाच्या नियोजन बैठकीत प्रहार जनशक्ती पक्षाचे तालुका अध्यक्ष सुनील शिंदे, शहाबुद्दीन घुडुबाई, प्रकाश किरवेकर, ज्ञानेश्वर शिरावडेकर, दादासो सुतार, नजीर नदाफ, सखाराम पांढरबरे, नागराज हजारे, मार्तंड कांबळे, प्रल्हाद मारे, नारायण हुपरीकर, महेश मोहिते यांच्यासह अनेक पदाधिकारी उपस्थित होते. या कार्यक्रमास असंख्य संख्येने उपस्थित राहावे असे आवाहन साप्ताहिक विकास प्रहार चे व जनसामान्य प्रहार न्यूजचे संपादक विकास गायकवाड व स्वराज्य ग्राहक न्याय निवाडाचे संस्थापक अध्यक्ष दत्ता मांजरे तारदाळकर यांनी केलं आहे.